आणि एखादा बघून दुर्लक्ष करून निघून जातो. तर वाईट कर्म करणारा जेवढं त्याला पाप लागतं तेवढं ते बघून दुर्लक्ष करणाऱ्याला सुद्धा पाप लागतो, कारण तो त्या गोष्टीचा साक्षीदार झालेला असतो, त्याने त्याला प्रतिरोध किंवा तो त्याला प्रतिकार करत नाही. तसं अध्यात्मात जे कोणी चांगलं काम करतात या चांगल्या कामाचं नुसतं आपण साक्षीदार जरी झालं, ते नुसतं बघायला जरी असलं तरी आपल्याला पुण्य भेटतं. आणि म्हणून आपण सर्व सेवेकरी भाविकांनी, आपण इथं सर्व ग्रामस्थांनी, गुरुमाऊलींनी जे मानवी प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने जे काही विभाग उपक्रम दिलेले, हे उपक्रमांचा आपल्याला साक्षीदार व्हायचे, या उपक्रमाआधी आपल्याला समजून घ्यायचे आणि याच्यातूनच ज्या ज्या काही आज समस्या आहे, आज प्रत्येक कुटुंबात कमी जास्त प्रमाणात वेगवेगळ्या समस्या आहे, मुलांची समस्या आहे आणि समस्या सोडवण्याच्या दृष्टीने बालसंस्कार विभागातून मार्गदर्शन की मुलं हट्टीपणा करू नये, भविष्यात ते निरोगी निर्व्यसनी राहिले पाहिजे, या दृष्टीने कुठली फी दक्षिणा न घेता आपल्या बालसंस्कार विभागातून मार्गदर्शन केलं जातं. आणि आता तो बालसंस्कार विभाग केंद्रापुरतं मर्यादित न ठेवता जिथं जिथं गरज आहे प्रत्येक गावापर्यंत जर ते पोहोचलं तर भविष्यात पुढची पिढी निरोगी निर्व्यसनी राहील. नाहीतर उद्या जरी आपल्याकडे खूप संपत्ती असली, खूप पैसा असला, पण जर पुढची पिढी जर व्यसनाच्या अधीन गेली, त्यांना वळण लागलं नाही, तर त्या पैशाचा काही उपयोग नाही. पुढची दुर्लक्षित पिढी, संस्काराच्या अभावाने वाढलेली कुसंस्कार पिढी जर वाढली तर ती पितरांसहित सगळ्यांना नरकात घेऊन जाते असं आपल्या ऋषीमुनी सांगतात. आणि म्हणून आपण तर फार भाग्यवान आहोत, आपल्याला इथं महागणपतीचं दर्शन होतंय. पण काही जण फक्त दर्शन घेतात, गणपतीला खुश करण्यासाठी फक्त मोदक दुर्वा वाहतात, पण केवळ त्या मोदक आणि दुर्वावर गणपती खुश होणार नाही. कारण गणपती हे असं दैवत आहे की जो कोणी आई वडिलांचं मनोभावे सेवा करील त्याचे विघ्न सुद्धा तो गणपती दूर करील. केवळ मोदक आणि पेढे लाडू वाढून गणपती खुश होणार नाही. आणि म्हणून आपण सर्व ज्येष्ठ लोकांनी जर आपण तसं चांगलं आचरण केलं, आपण जर आपल्या आई वडिलांना रोज नमस्कार केला तर मुलं ते बघून तसं नमस्कार करतील. आणि आपण फक्त मतलबापुरतं आलो तर मुलं सुद्धा परीक्षा आली का फक्त मतलबापुरतेच गणपतीकडे जातील.
म्हणून कृपया आपण असे स्वार्थी मतलबीपणा न आणता एकदम प्रामाणिकपणे की एक वेळ देवाचं दर्शन नाही झालं चालेल, पहिले आई वडिलांचं दर्शन पाहिजे. आपल्या सेवा मार्गातून, आपल्या बालसंस्कारातून पहिला मंत्र जो दिला जातो, मातृदेव भव पितृदेव भव. आई वडील पहिले दैवत आहे. तुम्ही गणपतीकडे जर आई वडिलांना आशीर्वाद न घेता आई वडिलांकडे दुर्लक्ष केलं, आई वडिलांची सेवा केली नाही आणि तुम्ही डायरेक्ट गणपतीकडे वशिला लावायला गेला, गणपती बाप्पा म्हणशील तुम्ही तुमच्या आई बापाला नाही झाले, मला काय होणार आहे. आणि जो व्यक्ती मनोभावे आई वडिलांची सेवा करतो तर गणपती बाप्पा त्याच्यावर प्रसन्न होतो. पांडुरंग सुद्धा त्या पुंडलिकाकडे का बरं आला? तो आई वडिलांची मनोभावे सेवा करत होता. आज आपल्या बऱ्याचशा लोकांना आपण पांडुरंगाचे आपण अभंग म्हणतो, भक्ती करतो, पण बऱ्याचशा लोकांना तो पांडुरंग कळालेला नाही. ते गुरुमाऊली हितगुजातून सांगतात, पुंडलिकासाठी परब्रह्म आले का? पुंडलिक कोण? म्हणून पांडुरंगाच्या आधी पुंडलिक समजून घेतला पाहिजे की जो आपल्या आई वडिलांची मनोभावे सेवा करतो, देवापेक्षा श्रेष्ठ मानतो. मग आपल्याला अशी पुढची पिढी तयार करायची असेल तर आपल्या जवळच्या केंद्रात बालसंस्कार, आणि बालसंस्कार आता जिथं केंद्र नाही त्या ठिकाणी सुद्धा तिथं मार्गदर्शन झालं पाहिजे. आणि पुढच्या पिढ्यांना शरीराने मनाने पक्क केलं पाहिजे. नुसतं शाळेत मार्क पाडतो, जर तो मनाने कच्चा राहिला, त्याला अपमान पचवता आला नाही, अपयश पचवता आलं नाही. म्हणून आपल्याला हे सर्व आपले सर्व पुढची पिढी ही चांगली ऑलराऊंडर तयार करता आली पाहिजे, मनाने शरीराने पक्के करता आली पाहिजे. या दृष्टीने आपल्याला हे सर्व उपक्रम प्रत्येक कुटुंबाला गरजेचे आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी एक वेळ लक्षात घ्या की थोडं पैसे थोडे कमी कमवले चालेल, पण पुढची पिढी संस्कारी झाली पाहिजे. म्हणून त्यासाठी आपल्याला गुरुमाऊलींनी बालसंस्काराचं नियोजन दिलेलं आहे. उद्या ते मुलं स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी, ते बेरोजगार राहू नये, कोणाकडे हात पसरायची वेळ येऊ नये. उद्या आमच्या माता भगिनींनी सुद्धा घरदार सांभाळून त्या स्वयंरोजगार विभागाच्या माध्यमातून दोन पैसे कसे कमावता येईल, त्याचं काही प्रशिक्षण, त्याचं काही मार्गदर्शन, ते सुद्धा नियोजन आपल्याला आता जिल्ह्याभरात आपल्याला त्याचं नियोजन सुरू करायचे. आजच्या या कार्यक्रमात आम्ही बऱ्याचशा प्रतिनिधींना सूचना दिलेल्या आहेत. सकाळी चर्चा झाली आणि सगळ्यांना सांगितलेले की आपल्या जिथं जिथं केंद्र असेल तिथं कोणी बेरोजगार राहता कामा नये, त्यांना रोजगारावर सुद्धा मार्गदर्शन करायचं. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे रोजगार आहे, हस्तकला, पाककला, वेगवेगळे काही उपक्रम आहे, नोकरी व्यवसायाच्या संधी कुठं आहे, आर्थिक परिस्थिती चांगली होण्यासाठी कशी सेवा करायची, काय प्रशिक्षण, काय मार्गदर्शन, हे सर्व सेवाभावी आपल्याला आता केंद्रात सुद्धा त्याची माहिती भेटणार आहे. म्हणून तुम्ही न चुकता केंद्रात आरतीला हजेरी लावा, आरतीची सेवा होईल. आरतीमुळे आपल्याला एक सुरक्षा कवच भेटेल आणि अतिशय महत्त्वाची माहिती जी आपल्याला प्रत्येक कुटुंबाला गरजेची आहे ती माहिती हळूहळू आपल्याला इथून पुढे मिळत राहील. म्हणून जिल्ह्यातले सर्व सेवेकऱ्यांनी, केंद्र प्रतिनिधींनी, विभागातल्या प्रतिनिधींनी आता याच्यावर लक्ष द्यायचंय की आपल्याला सर्वात मोठा रोजगार शेतीतून तयार करता येतो. जगात सर्वात भविष्यात शाश्वत रोजगार जो देण्याची जी ताकद आहे ती आपल्या ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये आहे, शेतीमध्ये आहे. पण अजून आपण ते समजून घेतलं नाही. आपण ते वेगवेगळ्या देशातून इम्पोर्टेड केलेले खते वापरतो, औषधं वापरतो. आपल्याला शेतीतच फार मोठा रोजगार निर्माण करण्याची संधी आहे आणि याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं बऱ्याच गोष्टी शेतीमध्ये दुर्लक्ष झालं. पहिलं दुर्लक्ष झालं, शेतकऱ्यांनी बांधावर झाडं ठेवलेले नाही. बऱ्याच शेताच्या बांधावर एखादे दोन झाडं आढळतात. पूर्वी असे बांध राहायचे, ते बांधावर घायपतापासून तर वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या वनस्पती राहायच्या, पशुपक्षी बसायचे, शेतातले किडे आळ्या उचलून न्यायचे, पाला पाचोळा पडून सेंद्रिय कर्ब वाढायचा, परागीभवन व्हायचं, शेतीचं उत्पादन वाढायचं. आणि आज आम्ही शेतकऱ्यांनी वावर वाढवायच्या नादामध्ये, हव्यासामध्ये बांधच ठेवले नाही, बांध राहिलेले नाही, झाडं राहिलेली नाही. चूक आपली पहिली तिथं झालेली आहे. आणि हे झाडं कमी झाल्यामुळं प्रचंड उष्णता वाढली. मागच्या उन्हाळ्यात प्रचंड उष्णता होती, आपल्याला माहिती आहे. आणि उष्णता हे समतोल राखण्यासाठी निसर्गाला अवेळी येऊन माणसाला मोठा फटका द्यावा लागला. अवेळी जो काही पाऊस झाला त्याच्याने आपल्याकडं बऱ्याच जणांच्या नुकसानी झाल्या आणि याला कारणीभूत काही प्रमाणात आपणच आहोत. म्हणून आता इथून पुढे असं भविष्यात अवेळी एवढा त्रासदायक पाऊस व्हायला नको, जेवढा गरजेचा आहे तेवढा झाला पाहिजे. त्यासाठी आपण बांधावर वृक्षारोपण, बांधावर आपल्या प्रत्येक सेवेकऱ्यांनी, भाविकांनी, सगळ्यांनीच किमान दरवर्षी 10 झाडं लावायची. आणि तुम्हाला खरंच गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही किमान एक तरी शमीचं झाड लावा. गणपती बाप्पाला शमी फार आवडतात. तुम्ही जर शमीचं झाड लावत, नक्षत्रवनामध्ये येतं, नवग्रहामध्ये येतं. शमीचे नुसते पानं बरोबर ठेवले अनेक कामं साध्य होतात. जो कोणी मनोभावे झाड लावील त्याच्या दुःखांचं शमन होतं, अशी फलश्रुती सांगितलेली. म्हणून आपण या वेगवेगळ्या प्रत्येक वनस्पतीत वेगवेगळ्या देवतांचा आशीर्वाद आहे. म्हणून आपण प्रत्येकाकडून किमान तेवढे 10 झाडं बांधावर, म्हणजे बांध सजीव होईल. उद्या आमच्या शेतकऱ्याला बांधापासून बोनस उत्पादन मिळालं पाहिजे आणि ती मनातली भीती दूर झाली पाहिजे की जागा जाती सायवडतं, ती सुद्धा भीती कशी दूर करायची त्याची सुद्धा प्रात्यक्षिक माहिती सहित आपण जागतिक कृषी महोत्सव जानेवारी 23 ते 27 मध्ये आपण त्याची प्रात्यक्षिक मांडणी आपल्याला नाशिकमध्ये बघायला भेटणार आहे. शेती आणि शेतकरी स्वावलंबी कसा करता येईल? आता बियाण्याला विष लावून येतो, त्याच्यावर खर्च करायला लागतो, खतावर खर्च, औषधावर खर्च, आणि एवढे सुधारित सगळं आणून रोगराई वाढली, अजून खर्च, उत्पादन इकडून तिकडून मिळालं, निसर्ग साथ देत नाही, निसर्गाने साथ दिली, मार्केट भेटत नाही, अशी आपली शेतीची परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती बदलण्यासाठी आपण या जागतिक कृषी महोत्सव याच्यामध्ये आमच्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक गाव त्याच्यातलं आमचे शेतकरी जर त्यांनी ते समजून घेतलं, कारण त्याला कुठली फी नाही, एंट्री फी नाही, काही नाही, आणि शेती आणि शेतकरी स्वावलंबी झाला पाहिजे. त्याला म्हणायची गरज नाही पडली पाहिजे की अनुदान द्या, पैसे द्या. उलट अशी चांगली शेती करायची तर त्यांनी म्हटलं पाहिजे सरकारला, कोण भुकेला असलं तर आम्हाला सांगा, आम्ही त्याला अन्नधान्य देऊ. एवढी ताकद शेतीमध्ये आहे, एवढी ताकद आहे, पण आपण आपली ताकद ओळखत नाही. कारण तुम्ही बघा, कोविडमध्ये मंदिर बंद, शाळा बंद, फॅक्टऱ्या बंद, सगळं बंद होतं. दोनच गोष्टी चालू होत्या, एक जेवण चालू होतं आणि दुसरं शेती चालू होती. आणि हे हजारो वर्षापासून चालत आलेली आहे. आणि भविष्यात सुद्धा किती नवीन टेक्नॉलॉजी हो, AI technology हो, नाही तर अजून काय टेक्नॉलॉजी यायची ती हो, पण अन्नाला पर्याय नाही, शेतीला पर्याय नाही. ही ताकद ओळखली पाहिजे. आणि शेतीमध्ये ज्या ज्या चुका झाल्या त्यात पहिली चूक तुम्हाला सांगितलं की झाडं आपण बांधावर ठेवले नाही. पुन्हा आपल्याला आता ते बांधावर झाडं म्हणून आपण गेल्या 2 वर्षभरापासून बांधावर वृक्षारोपण, की जो वृक्षारोपण करेल त्याला आध्यात्मिक आशीर्वाद भेटावा. प्रत्येक झाड लावायचं फळ आहे. तुम्हाला शमीचं सांगितलं, मागच्याच आठवड्यात आपण आवळ्याचं पूजन केलं जातं, आवळ्याच्या झाडाखाली जेवण केलं जातं, आवळ्याच्या झाडाखाली भगवान विष्णूंचं पूजन केलं जातं, त्याचा आशीर्वाद भेटतो असं वैकुंठ चतुर्दशीला सांगितलं जातं. आवळ्याचं झाड जर लावलं तर भूमिदान करायचं पुण्य भेटतं, भगवान विष्णूंचा आशीर्वाद भेटतो. असं प्रत्येक वेगवेगळ्या प्रत्येक झाडाचं महत्व आहे. वेळेअभावी तर सगळ्यांचं सांगणं शक्य नाही, पण आपली पर्यावरणातली यंत्रणा आम्ही त्यांना ती सगळी माहिती देऊ की झाड कसं लावायचं, प्रत्येक झाड लावायचं फायदे काय, त्या झाडापासून आपल्याला काय फायदे मिळवता येतील, भविष्यात अनेक आधी व्याधीपासून अनेक समस्यांवर ते झाड आपल्याला कसं उपयोगी पडेल, या दृष्टीने आपल्याला ती सगळ्यांना माहिती पाहिजे. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी, सगळं आपल्या जवळ आहे, बाहेर जायची गरज नाही. म्हणून आपण ही सर्व माहिती प्रत्येक आपल्या सेवेकऱ्यापर्यंत प्रत्येक केंद्रातून ती माहिती मिळाली पाहिजे की घराजवळ कोणते झाडं पाहिजे, बांधावर कोणते झाडं पाहिजे, मंदिराजवळ इकडे तिकडं कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणते कसे झाडं लावायचे, याचं सगळं टेक्निक, त्याचं महत्त्व आपण समजून घेऊ. आपली ती सगळी यंत्रणा आपल्या केंद्रात आपण कार्यान्वित करू. उद्याच्या आमच्या सर्व पिढीला ते माहीत पाहिजे. आणि म्हणून आपण शेतकऱ्यांचं बांधावर झाडं लावले तर काही वर्षात भरात, 2 वर्षात, 3 वर्षात शेतकऱ्याला बोनस उत्पादन चालू झालं पाहिजे, शेतीचं संरक्षण झालं पाहिजे. म्हणून आपण अजूनही वेळ गेलेली नाही, आपण त्याचं नियोजन व्यवस्थित करू. पहिली चूक आपण ती सुधरू. दुसरी चूक आपल्याला सुधारायची आहे ती म्हणजे शेतकऱ्यांनी, बऱ्याच लोकांनी गायी विकून टाकल्या. शुद्ध गोवंश कमी कमी होत चाललेला आहे आणि त्यामुळे सुद्धा ही नैसर्गिक आपत्ती, त्याला अजून जास्त उष्णता वाढण्यापासून बऱ्याच गोष्टी त्याच्यामुळे वाढतात. म्हणून आपल्याला पुन्हा आपल्या देशी गाईचं महत्त्व कळालं पाहिजे. ते केवळ फक्त दिवाळीत ओवाळण्यापुरतं नको, एक वेळ ते पूजन महत्त्व नाही समजून घेतलं चालेल, पण गाईचं महत्त्व काय, पूजा कशी करायची आहे ना ती माहीत नसली चालेल, पण ज्याची पूजा करतोय त्याचं महत्त्व तर माहीत पाहिजे. म्हणून आपल्याला पुन्हा शेती शेतकरी स्वावलंबी करायचे असतील तर गाय ही खूप गरजेची आहे. गायीशिवाय शेती अपूर्ण आहे, गायीशिवाय आरोग्य अपूर्ण आहे, गायीशिवाय अध्यात्म सुद्धा अपूर्ण आहे. आणि म्हणून गायीपासून मिळणारं शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप हे सगळं एकत्र केलं की पंचगव्य तयार होतं. आणि या पंचगव्याने माणसाच्या शरीरातल्या व्हायरसपासून शेतातल्या सगळ्या रोगराई, माणसाची रोगराई, शेतीतली रोगराई, सगळ्या रोगराई दुरुस्त करण्याचं सामर्थ्य त्या गायीच्या पंचगव्यामध्ये.
म्हणून आपण हे ताजं पंचगव्य, त्याचं महत्व आमच्या शेतकऱ्यांपासून शहरातल्या लोकांना कळालं पाहिजे. कुत्रे मांजरं पाळून त्याच्यावर खूप खर्च करण्यापेक्षा जर उद्या शहरीपासून ग्रामीण भागातल्या लोकांनी पुन्हा देशी गाईचं महत्व समजून आपण तिचं संवर्धन जर केलं तर खूप चांगलं राहील. आणि पूजनापेक्षा पण महत्वाचं, आज जी गाईची फार हाल होत आहे, आपण म्हणतो की गाईच्या पोटात 33 कोटी देव आहे, पण आज परिस्थिती अशी आहे की गाईच्या पोटात 33 किलोपेक्षा जास्त प्लॅस्टिक निघालेले आणि ते आपणच फेकलेले. आपणच कुठेतरी प्लॅस्टिक भाजीपाला चिरला, वेस्टेज काहीतरी पिशवीत भरलं, फेकून दिलं, ती गाय आली बिचारी, पोटात गेलं खाते. आणि अशा आपल्या कृतीमुळं हजारो गायी रोज मरताय भारत भारत. मग एक वेळ तुम्ही पूजन नका करू, पण तिच्या त्या गाई गुरांचे असे हाल व्हायला नाही पाहिजे. म्हणून आपण आध्यात्मिक समजून घेणार, आपण हिंदू म्हणून घेणाऱ्या लोकांनी जरा या गोष्टी लक्षात घ्या. आणि गायीचं संवर्धन हे किती गरजेचं आहे आणि आपल्या कुठल्या चुकांमुळं ह्या समस्या निर्माण होत आहे हे आपण जरा समजून घेतलं पाहिजे. हे प्लॅस्टिक कसं कमी करता येईल याच्यावर लक्ष द्या. आणि यासाठी एक छोटासा उपक्रम महाराष्ट्रभरात आपल्या काही केंद्रांमध्ये जवळजवळ 450हून अधिक ठिकाणी आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा हा उपक्रम एक सुरू केलेला आहे प्लेट बँकचा. माझ्या मते आपण आपल्या जिल्ह्यात अजून ती प्लेट बँक तुम्हाला माहिती नाही वाटतं, पण तुम्ही याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. तुम्ही आमचं जे स्वागत केलं भले.